पुत्र दशरथ अयोध्येमध्ये आनंदाने राज्य करत होता. त्याला प्रमुख पट्टराण्या तीन होत्या. एकीचं नाव होतं कौशल्या, एकीचं नाव होतं सुमित्रा आणि एकीचं नाव होतं कैकेयी. अशा तिघी या दशरथाच्या पत्न्या. अजूनही बाकीच्या पत्न्या त्यांना होत्या 700. रामकथा नाथ महाराजांनी प्रतिपादन केलेली आहे, द्वय अर्थाने प्रतिपादन केलेली आहे. जशी रेल्वे दोन रुळावून चालते त्याप्रमाणे रामकथा ही दोन रुळावून चालते. एक प्रवृत्तीचा रूळ आहे आणि दुसरा आहे निवृत्तीचा रूळ. व्यवहार दृष्टीने जर आपण पाहिलं तर दशरथ अजाचा मुलगा अयोध्येमध्ये राज्य करत होता आणि नाथ महाराज सांगतात तो दशरथ म्हणजे कोण, तर अहमात्मा दशरथ. द्वय अर्थाने कथा चालली. व्यवहार दृष्टीने अयोध्येचा राजा दशरथ आणि अध्यात्म दृष्टीने दशरथ कोणाला म्हटले नाथ महाराज? अहमात्मा, मीच ब्रह्म आहे. या भूमिकेवर जो आरूढ आहे तो दशरथ. आणि अशा अहमात्मा दशरथाच्या धर्मपत्न्या तीन होत्या. तीन धर्मपत्न्या होत्या. वास्तविक पाहता धर्मपत्नी एकच असते. शास्त्रदृष्टीने पहिली जी असते तिच्याबरोबर जे लग्न झालं पहिल्या पत्नीला धर्मपत्नी म्हणतात. नंतरची जी पत्नी आहे शास्त्र तिला धर्मपत्नी म्हणत नाही, भोगपत्नी म्हणतात. पण नाथ महाराज या ठिकाणी त्या दशरथाला तीन धर्मपत्न्या होत्या असं म्हणतात. हे कसं? म्हणूनच दोन अर्थाने रामकथेचं चिंतन नाथ महाराजांनी आपल्या समोर मांडलेलं आहे. अहमात्मा दशरथ, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी या प्रवृत्ती शास्त्राला अनुसरून दशरथाच्या तीन पत्न्या. आणि अध्यात्म दृष्टीने अहमात्मा दशरथ असं जर आपण गृहीत धरलं किंवा आहेच तसं, तर दशरथ पत्नी कौशल्या, अहमात्म्याची पत्नी सद्विद्या. कौशल्या ही सद्विद्या आहे, सत्स्वरूपाचं ज्ञान प्राप्त करून देते, तिला सद्विद्या, ब्रह्मविद्या व अध्यात्मविद्या म्हणा. या आशयाने या तिन्ही दशरथाच्या धर्मपत्न्या होत्या. व्यवहार दृष्टीने नाही, अध्यात्म दृष्टीने या तीन धर्मपत्न्या कशा? अहमात्मा दशरथ, कौशल्या सद्विद्या, सुमित्रा शुद्ध मेधा आणि कैकेयी अविद्या.
ही कथा तुमची माझी कथा आहे बाबांनो. तुम्ही मी दशरथ आहोत, पण दशरथ न बनता तुम्ही आम्ही दशानन बनू पाहतो. दश आनन, दश म्हणजे 10, आनन म्हणजे तोंड. मला भगवंताने जे मानवी शरीर दिलेलं आहे ते वैषयिक भोग भोगण्यासाठी दिलेलं नाही. वैषयिक भोग भोगण्यासाठी अन्यान्य योन्या आहेत, त्या योन्यामध्ये ते भोग भोगतच मी आलेलो आहे. आणि याही मनुष्य जीवनामध्ये मी जर या इंद्रियाचा, कर्मेंद्रियाचा, ज्ञानेंद्रियाचा विनियोग विशेष सेवनासाठी करत असेल तर मी दशरथ बनू शकत नाही, दशानन बनू शकतो. रामायणातले दोन प्रमुख पात्र आहेत, एकाचं नाव आहे दशरथ आणि एकाचं नाव आहे दशानन. या शरीराला रथ म्हटलेला आहे, शरीराला रथ म्हटलेला आहे आणि ते इंद्रियरूपी याची चाकं आहेत बाबांनो, चाकं आहे. मग ते कुणीकडे न्यायचंय? यामध्ये एक बसलेला सारथी आहे, त्याचं नाव आहे बुद्धी, आणि यावर आरूढ झालेला एक राजा आहे ज्याचं नाव आहे मन. मग हा रथ कुणकडे न्यायचा आहे आपण ठरवायचं, आपण ठरवायचं. प्रपंचाकडे न्यायचा आहे का परमार्थाकडे न्यायचा आहे? ज्यानं प्रपंचाकडे हा रथ, शरीररूपी रथ नेलेला आहे, कारण शरीराला साधू संतांनी पुराणांतरी शास्त्रामध्ये वेगवेगळे नाव आलेले आहेत. शरीराला गावही म्हटलं, शरीराला क्षेत्रही म्हटलं, शरीराला रथही म्हटलं, आदी करून या शरीराला संबोधन प्राप्त झालेले आहेत. संबोधन मिळालंय मला मनुष्य शरीर, पण त्याचा विनियोग मी प्रापंचिक विषय भोगण्यामध्ये घालवला, भोगासक्त जीवन जगलो तर मी दशानन आहे, दशानन आहे. मग दशाननाची काय अवस्था झाली तीच माझी होणार आहे. म्हणून पहिल्याने नाथ महाराजांनी दशाननाचं चरित्र सांगितलं नाही, तर दशरथाचं चरित्र सांगितलं. त्या दशरथाला तीन बायका, सद्विद्या कौशल्या, दुसरी आहे शुद्ध मेधा सुमित्रा. सद्विद्या कौशल्याची मैत्री जर प्राप्त करून घ्यायची असेल तर मला सद्बुद्धी सुमित्रा बनावं लागेल. शुद्ध मेधा, मेधा म्हणजे बुद्धी, प्रगल्भता, ती शुद्ध. माझ्याकडे बुद्धी नाही असातला भाग नाही आहे, पण त्या बुद्धीने मी व्यावहारिक कार्याचा भोग भोगण्याचा निश्चय करतोय, तिला सुमित्रा म्हणत नाही. अहम आत्मा दशरथाची दुसऱ्या क्रमांकाची जी पत्नी आहे तिचं नाव आहे शुद्ध मेधा सुमित्रा. शारीरिक दशरथाची दुसरी पत्नी सुमित्रा आणि अहम आत्मा दशरथाची दुसरी पत्नी आहे शुद्ध मेधा.
शुद्ध मेधा कोणाला म्हणायचं? जी बुद्धी परमात्म्याचाच निश्चय करते, जी बुद्धी बौद्धव्याला प्राप्त करून घेते, त्या बुद्धीला सुमित्रा असं नाथ महाराज बोलतात. ती अहमात्मा दशरथाची दुसऱ्या नंबरची पत्नी. बुद्धी निश्चयी आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखी पूर्ण तत्परायण अहर्निशी, या नाम शुद्ध मेधा. आणि तिसरी त्या सुमित्रेजवळ असणारी पत्नी जिचं नाव कैकई, अध्यात्म दृष्टीनं ती अविद्या. अहमात्मा दशरथाची सद्विद्या, शुद्ध मेधा आणि अविद्या. दशरथाची कौशल्या, सुमित्रा आणि कैकई अशा तीन पत्न्या. मग मी कैकई आहे, सांप्रत कालामध्ये कैकई आहे. कशामुळे म्हणाल? अध्यात्म दृष्टीने अविद्या हिचं नाव कैकई आहे. अविद्या तिला म्हणतात जी विद्यमान नाही, अ म्हणजे नाही, तिला अविद्या म्हणतात. आणि तिचा प्रभाव असा आहे बाबांनो, मूलचा मी ब्रह्मरूप, पण या अविद्येमुळे मी जीवदशेला प्राप्त झालो. एकनाथ महाराज हरिपाठामध्ये म्हणतात,
कल्पना विद्या तेने झाला जीव, कल्पना विद्या तेने झाला जीव,
कल्पना विद्या तेने झाला जीव, कल्पना विद्या तेने झाला जीव,
कल्पना विद्या तेने झाला जीव, कल्पना विद्या तेने झाला जीव,
कल्पना विद्या तेने झाला जीव, कल्पना विद्या तेने झाला जीव.
मायोपाधी शिव बोली देवी, मायोपाधी शिव बोली जोजी, हरिमुखी गाता हर परी चिंता, हरिमुखी गाता हर परी चिंता, हरिमुखी हरिमुखी गाता हर चिंता.
माय पाही शिव बोली जाती, माय पाही शिव बोली जाती, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी हरिमुखी गाता हरपली चिंता.
जय हो. अविद्येच्या उपाधीमुळे मला जीवदशा प्राप्त झाली. कल्पना अविद्या येणे झाला जीव, मायोपाधी शिव बोली येती. मूळचं चैतन्य एकच बाबा, उपाधी भेदाने त्याचे चार प्रकार पडले: कुटस्थ, ब्रह्म, शिव आणि जीव. जसं एकाच विहिरीतलं पाणी उपाधी भेदाने त्याला वेगवेगळे नाव आले. पूर्वी विहिरीवर मोठा असायचा, शेतकरी मोठ हाणायचा, मोठ विहिरीमध्ये गेली, सौंदर ओढला, ती पालथी व्हायची, सौंदर सोडला, त्यामध्ये पाणी भरायचं. त्याच विहिरीतलं पाणी त्या मोठामध्ये, पण मोठातलं पाणी तेच थारोळ्यात पडलं, थारोळ्यातलं पाणी तेच वाहत गेलं, दांडातलं पाणी, आणि वाफ्यामध्ये साचलं ते वाफ्यातलं पाणी. एकच पाणी बाबांनो, पण उपाधी भेदाने त्याला वेगवेगळे नाव आले, वेगवेगळे. आपल्या घरावरती टाकी बसवलेली असते पाण्याची, पाणी एकच त्याच्यामध्ये सुटलेलं, पण नळ फिटिंग वेगवेगळे केलेले असल्यामुळे हे संडासमधलं पाणी, हे बाथरूममधलं पाणी, हे पिण्याचं पाणी असं बोलतो आपण उपाधी भेदामुळे. तद्वत मूळचं कुटस्थ चैतन्य एकच, पण शुद्ध सत्वगुण मायेची उपाधी लागल्यामुळे त्याला ब्रह्मचैतन्य चैतन्य म्हटलं. केवळ मायेच्या उपाधीमुळे त्याला शिव चैतन्य हे नाव प्राप्त झालं आणि अविद्येच्या उपाधीमुळे त्याला जीव चैतन्य हे नाम प्राप्त झालं. जीवदशा जी प्राप्त मला झाली तिला कारणीभूत अविद्या ही कैकई अहमात्मा दशरथाजवळ आहे. ऐका, कैकईचा प्रभाव, कैकईचे उपकार आहेत आपल्यावर, जिने मला मानवी देहाला आणलेला आहे तो जीव मानवी देहात आला. मग आता या अविद्येच्या म्हणजे जीवदशेच्या माध्यमातून, मानवी शरीराच्या माध्यमातून मला सुमित्रेची संगती करायची का मंथरेची करायची हे मी ठरवायचं, याला मी स्वतंत्र आहे. कैकई जर कुविद्या मंथरेच्या संगतीत गेली, आत्माराम वनाला जायला वेळ लागत नाही बाबा. आणि कैकई अविद्या जर शुद्ध मेधा सुमित्रेच्या संगतीत आली, तर राम प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. जीवापेक्षाही रामाविषयी आवड निर्माण होते. कधी? सुमित्रा शुद्ध मेधेची संगती अविद्या कैकेयीने केली तरी या जीवात्म्याने संत संगती जर केली, सुमित्रा म्हणजे संत, शुद्ध मेधा, त्याच्या संगतीत मी आलो, आत्मा राम हृदय प्रगटला. कारण सद्विद्या कौशल्याच्या उदरीच रामाचा अवतार होणार आहे. जोपर्यंत कैकई सुमित्रेच्या संगतीत होती तिला राम जीवापेक्षा आवडत होता. आणि ज्या वेळेला कुविद्या मंथरा हिच्या संगतीत अविद्या कैकई गेली, विचार बदलला, विचार बदलला. म्हणून दशरथाची भूमिका नाथ महाराजांनी पहिल्याने रामायणाच्या आरंभी आपल्या समोर ठेवलेली आहे. मग आपण दशरथ बनायचं का दशानन बनायचंय पुढे ठरवत चला बाबांनो, पण अगोदर दशरथच बना. का हा जो देह मला भगवंतानं दिलेला आहे या देहाच्या माध्यमातूनच मी भगवंताला प्राप्त करून घेऊ शकतो, अन्य नाही. म्हणून दशरथ बनण्याचा प्रयत्न करा. दशरथ बनाल तर परमात्मा प्रगट होईल. त्याला बाहेरून आणायची गरज नाही, त्याला जन्म नसतो, तो आहेच आत. सुप्त रूपाने जी शिवचैतन्य हृदय भगवान जो विराजमान आहे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या, पण तो सुप्त रूपाने आहे. तैसा हृदयामध्ये मी राम, सगळ्याच्या हृदयामध्ये परमात्मा आहे. ईश्वर सर्वभूतानां हृदयेशेर्जुन तिष्ठती, आहे तो पण सामान्य रूपाने आहे.
सर्व घटी रामा देहा देही एक, सर्व घटी रामा देहा देही एक,
राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक,
सर्व घटी रामा देहा देही एक, सर्व घटी रामा देहा देही एक,
सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक.
सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, सर्वामध्ये तो परमात्मा आहे आहे, पण तो सामान्य रूपाने आहे, सामान्य रूपाने आहे. ज्या वेळेला ब्रह्मांडामध्ये सामान्य रूपाने जी वस्तू प्रगट असते ती अज्ञानाला पोषक असते. ज्या वेळेला ती वस्तू विशेष रूपाने मी प्रगट करत असतो त्यावेळेला ती अज्ञानाचा नाश करत असते, विध्वंस करत असते. माझ्या हृदयामध्ये परमात्मा आहे आहे. कुठं आहे? हृदयामध्ये. हृदय नेमकं कुठं आहे? म्हणजे भगवान कुठं आहे नेमका? आपण म्हणतो हृदयामध्ये भगवान आहे. हृदय म्हणजे नेमकं कुठे? तर आपल्या शरीराच्या ठिकाणी 6 चक्र आहेत, सहस्त्रार सोडून 6 चक्र. एक अनुहत नावाचं चक्र आहे. मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनुहत, विशुद्ध, भ्रूमध्यस्थानी आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र या मस्तकाच्या ठिकाणी आहे. मग मध्ये एक अनुहत चक्र आहे. त्या अनुहत चक्राच्या ठिकाणी हा परमात्मा वास्तव्य करतोय. अनहूत असा खरा शब्द आहे, पण अपभ्रष्ट रूप त्याचं बनलं अनुहत. पण अनहूत, अनअहूत, कसल्याही प्रकारचा संघर्ष न होता, घर्षण न होता जो ध्वनी निघतो त्या ध्वनीला अनहूत ध्वनी म्हणतात. तो ध्वनी त्याला अनहूत चक्र म्हणतात. ते कुठं वास्तव्य करतं? जिथे माझी फासोळी मिळलेली आहे, छातीची जी फासोळी ज्या ठिकाणी मिळलेली आहे ना, आणि त्याच्याबरोबर समरेषेत हा जो मेरुदंड म्हणतो आपण, पाठीचा कणा, त्या समरेषेमध्ये, समान सरळ रेषेमध्ये अनुहत चक्र आहे आणि तिथं भगवान राहतो. त्याचं प्रमाण किती आहे? अंगुष्ठ परिमाणक हा, या अंगठ्याच्या पेऱ्या एवढा भगवान इथे राहतोय. पहा तुम्ही, जिथं माझी फासोळी जुळली दोन्ही छातीच्या, तिथं एवढी सांद आहे, एवढंच अंतर आहे, यापेक्षा नाही. ज्याचे त्याच्या अंगठ्याच्या पेऱ्या एवढं तिथं भगवान राहतो. पण तो सामान्य.